नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून कापूस पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कापूस पिकामध्ये आपल्याला कोणकोणत्या फवारणी घ्यायच्या आहेत, म्हणजे लागवडीपासून काढणीपर्यंत फवारणीचं संपूर्ण शेड्यूल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज केले होते की आमच्याकडे कापूस आहे, तुम्ही कापूस पिकावरती मार्गदर्शन करता का, किंवा कापूस पिकाचं कोणतं शेड्यूल आहे का. कापूस पिकाच्या शेड्यूलवरती काम सुरू आहे, थोडासा लेट झालाय, हरकत नाही, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कापूस पिकाचं संपूर्ण फवारणी व्यवस्थापन सांगणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली, नक्कीच नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. विषय कापूस फवारणीचं शेड्यूल 2025 साठी स्पेशल आपण रिसर्च करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. दरवर्षी याच्यामध्ये वेळेनुसार गरजेनुसार बदल होऊ शकतात. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर एक नेहमीप्रमाणे महत्वाची सूचना, आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड, हरभरा या पिकाचे शेड्यूल उपलब्ध आहेत. पुढे जाऊन केळी पिकावरती आपलं काम सुरू आहे, कापूस पिकावरती काम सुरू आहे. हे शेड्यूल घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करू शकता किंवा संपर्क करू शकता. कामकाजाची आमची वेळ जी असते ती सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असते. त्यावेळेत तुम्ही याच्यावरती नक्कीच संपर्क करू शकता. अतिशय महत्वाचे शेड्यूल आहेत. लागवड ते काढणी या शेड्यूलमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली असते. तुम्ही नक्कीच आमचे शेड्यूल खरेदी करू शकता. शेड्यूल PDF स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवण्यात येतात, त्याचे तुम्ही नंतर प्रिंट वगैरे काढून घेऊ शकता. ठीक आहे, सूचना समाप्त झालेली आहे, लगेच आपण पुढे जाऊया. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण पाहूया की कापूस पिकामध्ये फवारणी नियोजन करणं का गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की, किंवा त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न येऊ शकतो की कापसामध्ये असं होत नाही का की आपण कीड रोग आल्यावरच फवारणी घेऊ, त्याचं एक शेड्यूल बनवण्याची का गरज आहे, म्हणजे प्रॉपर त्याचं टाइम टेबल बनवण्याची का गरज आहे, अमुक अमुक फवारण्याच का घेणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, कीड रोगाचं जर वेळीच आपण नियंत्रण केलं, कंट्रोल केलं तर आपल्याला ते पीक परवडतं, म्हणजे उत्पादनाचा खर्च कमी होतो, क्वालिटीचं उत्पादन येतं. त्याच्यामुळं शेड्यूल बनवणं गरजेचं आहे. जी जास्त कॉम्प्लिकेटेड पिकं असतात, उदाहरणार्थ द्राक्ष असेल, डाळिंब असेल, कापूस असेल, या पिकामध्ये निदान आपल्याला शेड्यूल त्या ठिकाणी बनवणं खूप गरजेचं आहे. जसं की म्हणलं, उत्पादन त्याचा दर्जा चांगला राहतो, खर्चात बचत होते. बघा, तुम्ही जर एक शेड्यूलनुसार प्रॉपर वेळेनुसार आवश्यक फवारण्या केल्या की नक्कीच त्या ठिकाणी तुमची खर्चात बचत होते. आता तुम्ही म्हणाल की खर्च वाढतो, नाही नाही, खर्चात बचत होते, कारण योग्य वेळी योग्य ती गोष्ट जर पिकामध्ये झाली, नक्कीच पुढे जाऊन ती जो प्रॉब्लेम, जी समस्या मोठी होणारी असते तिला अगोदरच आळा बसतो, त्यामुळे खर्चात बचत होते.
प्रतिकार क्षमता किडीमध्ये तयार होणं टळतं. म्हणजे काय बघा की आपण जर एखाद्या विशिष्ट किडीवरती वेळीच फवारणी केली नाही किंवा चुकीच्या पद्धतीनं त्याच त्याच कीटकनाशकाची फवारणी केली तर त्या किडीमध्ये त्या विशिष्ट कीटकनाशकाच्या बदल्यात एक प्रतिकार क्षमता तयार होते, म्हणजे त्या कीटकनाशकाने ती कीड कंट्रोल होत नाही. तर हे टाळायचं असेल तर आपल्याला प्रॉपर फवारणीचं कॅलेंडर बनवणं गरजेचं आहे, म्हणजे आलटून पालटून आवश्यक त्या कीटकनाशकांच्या फवारण्या करणं गरजेचं आहे. पर्यावरण आणि शेतकरी जर आपल्याला सुरक्षित ठेवायचे असतील तर नक्कीच आपल्याला फवारणीचं शेड्यूल बनवणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर ही आवश्यकता, ही गरज मी तुम्हाला सांगितली. पटकन आता शेड्यूलवरती वळूया की काय नेमकं शेड्यूल आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. बघा, लक्ष देऊन बघा, मी या ठिकाणी प्रॉपर एक चार्ट बनवलेला आहे. चार्ट द्वारे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एकूण जवळपास 6 फवारणी या शेड्यूलमध्ये मी कापूस पिकासाठी घेतलेल्या आहेत. पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी, चौथी, पाचवी, सहावी पुढच्या स्क्रीनवरती आहे. कुठल्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे ते देखील सांगितलेलं आहे, पिकाची अवस्था सांगितलेली आहे आणि त्या फवारणीमध्ये तुम्हाला कोणकोणते घटक घेणं आवश्यक आहे ते देखील सांगितलेलं आहे. बघा, चला पटकन एक स्क्रीनशॉट काढून घ्या या पहिल्या 3 फवारणीचा आणि दुसऱ्या स्क्रीनचा देखील तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. पहिली फवारणी 20 ते 25 दिवसांनी आपल्याला करायची आहे. ज्यावेळेस पीक वाढीची अवस्था असते, म्हणजे 5, 6, 7 पानाचं ज्यावेळेस पीक असतं त्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी करायची आहे. याच्यामध्ये नीम ऑइल 3000 ppm 2 milli, Confidor अर्धा मिली, साप 2 ग्रॅम, बायोटा एक्स 2 मिली, अधिक आवश्यकतेनुसार स्टिकर म्हणजे अर्धा मिली तुम्ही प्रति लिटरला घेऊ शकता. अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन तयार करून तुम्ही फवारणी घेऊ शकता. सांगितलेला या फवारण्या ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला 1 लिटर पाण्याच्या प्रमाणानुसार मी सांगितलेल्या आहेत. तुम्हाला जेवढं पाणी लागतं तेवढं तुम्ही औषध घ्या, हे प्रमाण 1 लिटरचं आहे. अशा प्रकारे पहिली फवारणी. दुसरी फवारणी आपल्याला 35 ते 40 दिवसानंतर घ्यायची आहे, पेरणीनंतर, लागवडीनंतर. पिकाची अवस्था म्हणजे फांद्या फुटण्याची अवस्था असते, आपण ज्याला टिल्डरिंग स्टेज असं म्हणतो. उलाला 0.4 ग्रॅम, 22 3 1 ग्रॅम, इसाबियोन 2 मिली आणि स्टिकर अर्धा मिली. 1 लिटर पाण्यासाठी एकत्र करा. जेवढं पाणी लागतंय तेवढं औषध घ्या आणि त्याच्यानुसार तुम्हाला फवारणीचं नियोजन करायचं आहे. तिसरी फवारणी लागवडीनंतर 50 ते 55 दिवसानंतर पिकाची अवस्था ज्यावेळेस पाती लागण्याची अवस्था असते, कळी लागण्याची अवस्था असते त्यावेळेस आपल्याला फवारणी घ्यायची आहे. रॉनफेन 2 मिली, रोको 2 ग्रॅम, टबोली म्हणून एक टॉनिक आहे ते आपल्याला 0.2 मिली घ्यायचं आहे. स्टिकर अर्धा मिली प्रति लिटर पाण्यानुसार आपल्याला फवारणीचं नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, या होत्या कापूस पिकातील पहिल्या 3 फवारण्या. स्क्रीनशॉट काढून घ्या. लगेच पुढे जाऊया आणि पुढच्या फवारण्या पाहूया. चौथी, पाचवी आणि सहावी फवारणी. चौथी फवारणी आपल्याला करायची आहे कापूस लागवडीनंतर 65 ते 70 दिवसानंतर, ज्यानंतर फुलाचं फळात रूपांतर होत असतं, म्हणजे आपल्या कळीचं बोंडामध्ये हलकं हलकं रूपांतर होत असतं त्यावेळेस.
इथं तुम्हाला पोलीस अर्धा ग्रॅम, प्रोफेक्स सुपर 2 मिली, कस्टोडिया 1.5 मिली, सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण 1 ग्रॅम आणि स्टिकर अर्धा मिली घ्यायचा आहे. 1 लिटर पाण्याचं प्रमाण आहे. 1 लिटर प्रमाणानुसार तुम्हाला या फवारणीचं नियोजन करायचं आहे. रसशोषक इथून आपण पुढं बोंडाळीसाठी देखील प्रयत्न करणार आहोत, म्हणजे रसशोषक कीड आणि बोंडाळी यासाठी देखील तुम्हाला ह्या 3 फवारण्या जालीम ठरणार आहेत. ठीक आहे, चौथी फवारणी झाली. पाचवी फवारणी आपल्याला लागवडीनंतर 85 ते 90 दिवसानंतर घ्यायची आहे. बोंड सेट होत असतात त्या अवस्थेमध्ये अपाचे 0.8 ग्रॅम, डेनिटॉल 2 मिली, टिल्ट 1 मिली, प्लॅनोफिक्स 0.3 milli, sticker अर्धा मिली प्रति लिटर पाण्यानुसार प्रमाण तयार करा आणि तुमच्या पिकावरती फवारणी घ्या. सहावी फवारणी 105 ते 110 दिवसानंतर बोंड फुगण्याची किंवा पक्वतेची जी मॅच्युरिटीची अवस्था असते त्यावेळेस ॲसेटाप 1.5 ग्रॅम, पेंडाल आपल्याला 2 मिली घ्यायचा आहे, हारू 3 ग्रॅम, चमत्कार 3 मिली, स्टिकर अर्धा मिली प्रति लिटर पाण्याप्रमाणे एक द्रावण तयार करून आपल्याला आपल्या पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. मित्रांनो, याचा देखील एक स्क्रीनशॉट काढून घ्या. या 3 फवारण्या तुम्हाला बोंडाळीसाठी, रसशोषक किडीसाठी देखील आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीचं जे नियोजन आहे ते तुम्हाला या ठिकाणी कव्हर होणार आहे. परंतु खास करून बोंडअळीसाठी आपण प्रयत्न जे करणार आहोत ते चौथ्या फवारणीपासून सहाव्या फवारणीपर्यंत आपण करणार आहोत. ठीक आहे, हरकत नाही. तर हे फवारणीचं शेड्यूल होतं. आता ह्या फवारण्या करताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे हे देखील लक्षपूर्वक बघा. योग्य औषध, योग्य डोस आणि योग्य वेळ आपल्याला फवारणीसाठी खूप महत्वाचे आहे. विनाकारण खूप प्रादुर्भाव आहे, शिफारसी डोसपेक्षा जास्त डोस त्या ठिकाणी मिसळू नका आणि वेळ सुद्धा खूप महत्वाची आहे. ज्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं आहे त्याच वेळेस करा, विनाकारण उगाच लेट करू नका किंवा लवकर देखील फवारणी करू नका. फवारणी शक्यतो सकाळी 10च्या आत किंवा सायंकाळी 4च्या नंतर करावी. भर उन्हामध्ये, पाऊस असताना, ढगाळ वातावरण असताना फवारणी करणं आपल्याला टाळायचं आहे. तिथं सांगितल्याप्रमाणे जोरदार वारा असेल, पाऊस असेल, ऊन असेल, फवारणी अजिबात करू नका. एकाच औषधाचा वारंवार वापर करणे टाळायचा आहे. मी प्रत्येक फवारणीमध्ये तुम्हाला वेगवेगळे औषधे दिली आहेत. कशासाठी? पेस्टिसाइड ट्रेडमिल ज्याला आपण म्हणतो किंवा रोग एखाद्या किडीमध्ये त्या औषधाबद्दलची प्रतिकार क्षमता तयार होत असते, ती आपल्याला टाळायची आहे. म्हणून वेगवेगळ्या औषधांचा वापर करा. टँक मिक्सिंगचा योग्य क्रम लावा, म्हणजे सुरुवातीला पावडर फॉर्म मधली औषधं मिसळा, त्याच्यानंतर लिक्विड फॉर्म मधली आपल्याला ही औषधं मिसळायची आहेत, मग एखादं खत जर असेल ते आपल्याला मिसळायचं आहे, मग शेवटी आपल्याला PGR आणि मग आपल्याला स्टिकरचं त्या ठिकाणी मिसळायचं आहे. म्हणजे बघा, हा क्रम सुद्धा खूप महत्वाचा आहे. सुरुवातीला ज्यावेळेस पाणी घेताय, पाणी चेक करा की त्याचा पीएच बॅलन्स आहे का नाही. नसेल तर पहिले पीएच बॅलन्स टाका, हलवून घ्या, पाण्याचा पीएच बॅलन्स झाला. अशी औषधं आता समजा 4 घटक तुम्ही पाण्यात मिसळताय तर सुरुवातीला पावडर फॉर्म वाली तुम्ही मिसळून घ्या, चांगला हलवून घ्या 2 मिनिटं. मग त्याच्यामध्ये जेवढी काही SC, EC, SL या फॉर्म मधली जी काही लिक्विड औषधं असतात ती तुम्ही त्या ठिकाणी मिसळून घ्या. मग त्या ठिकाणी एखादं वॉटर सोल्युबल तुम्ही खत वगैरे मिसळत असाल तर मिसळून घ्या आणि मग PGR एखादं टॉनिक वगैरे असेल तर, आणि शेवटी आपल्याला स्टिकर मिसळायचं आहे. अशा पद्धतीने क्रम तुम्हाला गरजेनुसार फॉलो करायचा आहे. हे सर्वच फवारणीसाठी आहे बरं का, असं खास करून कापूस पिकासाठी नाही.
सगळ्याच पिकामध्ये तुम्ही असं फवारणीचा क्रम ठेवू शकता. शक्यतो जर तुमचं जास्त वय असेल, फवारणी करत असाल तर शक्यतो मित्रांनो मास्क असेल, हातामध्ये ग्लोव्ज असतील किंवा गॉगल असेल, चष्मा असेल, जास्त महाग नाही, खूप स्वस्त आहे. आपल्याला कोरोनामुळे 5 रुपयाचा मास्क वापरणं आता जमलेलं आहे. तर फवारणी करताना वापरा नक्की, तुम्हाला एकदम त्रास नाही जाणवणार, परंतु हे स्लो पॉयझन आहे, हळूहळू हळू शरीरावर परिणाम दाखवतं, त्यामुळे नक्की वापर करा. ड्रोन वापरत असाल किंवा तुम्ही पेट्रोल पंप वापरत असाल तर कव्हरेज चांगलं मिळेल याची काळजी घ्या. विनाकारण फक्त असं असं फवारत जाऊ नका, जास्तीत जास्त पानांवरती पुढून मागून आपली फवारणी झाली पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. फवारणीनंतर 4 ते 6 तास पाऊस येणार नाही याची खात्री घ्या, म्हणजे वातावरणाचा अभ्यास करून फवारणीचं नियोजन करा. कुठल्याही पिकामध्ये फवारणी करत असताना मधमाशा सक्रिय असताना फवारणी करू नका. म्हणजे खूप लवकर सकाळी 7-8च्या दरम्यान मधमाशा असतात किंवा दिवसभरात मधमाशा असतात, त्यावेळेस फवारणी करू नका. मधमाशी असेल तर फवारणी करणं टाळा. आणि फवारणीनंतर रिकामे डबे, पॅकेट सुरक्षित ठिकाणी नष्ट करा. मी बऱ्याच प्लॉटवरती ज्यावेळेस व्हिजिटसाठी जातो, फवारणी झाली की तिथंच पाऊस टाकून दिलेला असतो, तिथंच डबा टाकून दिलेला असतो. मित्रांनो, ही सवय टाळा. एका ठिकाणी खड्डा करा, त्या ठिकाणी सर्व डिस्पोज करा, जाळून टाका, परंतु उघडं ठेवू नका. तुमचीच गाय, तुमचीच कोण कुत्रा असेल, मांजर असेल, त्याला जर चाटलं तर नक्कीच त्या ठिकाणी ते आजारी पडू शकतं किंवा एव्हाना ते दगावू सुद्धा शकतं. लहान मुलापासून देखील खूप आपल्याला याचा खतरा आहे, त्यामुळे तुम्ही ते सवय लावून घ्या. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे थोड्या वेळामध्ये थोडंसं फास्टमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की कापूस पिकामध्ये फवारणीचं नियोजन कसं करायचं आहे. आता या फवारण्या दिवसानंतर 100% तुम्ही केल्या तरी चालतील. म्हणजे <clears throat> आता याच फवारण्या करायच्या का मित्रांनो? या फवारण्या 90% डोळं झाकून तुम्ही घेऊ शकता. खूप अभ्यास करून बनवलेले आहेत. एखादं औषध नाही मिळालं तर त्या ठिकाणी तुम्ही एखाद्या औषधाला दुसरा पर्याय निवडू शकता. जर तसं काही वाटत असेल तुम्हाला की या औषधाला कुठला पर्याय, त्या औषधाला कुठला पर्याय, तर नक्कीच या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला तुम्ही मेसेज करू शकता. कामकाजाची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 असते, म्हणून तुम्ही जर 6 नंतर आम्हाला मेसेज केला तर रिप्लाय द्यायला थोडासा उशीर होईल. मी शक्यतो रात्री 12 वाजेपर्यंत बघतो, परंतु थोडासा उशीर होईल. या वेळेत तुम्हाला योग्य रिप्लाय, तात्काळ रिप्लाय दिला जाईल. शक्यतो फोन करू नका, आम्हाला फक्त मेसेज करा, किंवा कारण मनुष्यबळ कमी आहे, आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त व्हॉट्सअपला रिप्लाय करू शकतो, परंतु फोन कमी उचलू शकतो. आणि कुठलंही शेड्यूल हवं असेल तर मित्रांनो बिनधास्त खरेदी करा. या व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्हाला हे हे शेड्यूल खरेदी करायचंय, तुम्हाला आम्ही त्याची लिंक पाठवू, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करू शकता. किंवा फोनपे गुगल पे देखील हा नंबर आहे, याच्यावरती देखील पेमेंट करून आम्हाला स्क्रीनशॉट पाठवला व्हॉट्सअपला तरी देखील तुम्हाला शेड्यूल पाठवलं जातं. या सर्व शेड्यूलच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यावरती क्लिक करा, ऑटोमॅटिक पेमेंट करून तुम्ही खरेदी करू शकता. 2 मिनिटाच्या आतमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला PDF पाठवण्यात येईल. ठीक आहे, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तूर्तास धन्यवाद.